नमस्कार, मी स्वाती धुमाळ. स्वागत आहे तुमचं आपल्या एस डी किचनमध्ये. आज आपण कॉफीचे प्रकार बघणार आहोत. दोन प्रकारचे कॉफी आहेत. एक आहे ती होम स्टाईल कोल्ड कॉफी आहे आणि दुसरा आहे तो फ्रिक शेक आहे. म्हणजे हा शेक पिला तरी तुम्हाला जेवणापर्यंत भूक लागणार नाही असा हा थिक फ्रिक शेक आहे. चला तर मग सुरू करूया आपल्या कॉफी बनवायला. पण त्या अगोदर आपल्या चॅनेलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पहिल्यांदा इथं मी कॉफीचं सिरप करून घेणार आहे. त्याच्यासाठी इथं मी एक कप पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर साधारण त्याच्यामध्ये अर्धा कप मी कॉफी पावडर टाकून घेते. हे मी थोडंसं सिरप जास्त करते. तुम्हाला कमी प्रमाणात करायचं असेल तर साहित्याचं प्रमाण तुम्ही कमी करू शकता. साखर घेतली इथं, साखरेचं प्रमाण आहे ते एक कप आणि वन थर्ड कप एवढी मी साखर घेतली आहे आपल्या ह्या कॉफी सिरप करण्यासाठी. त्याच्यानंतर मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि ह्याला उकळी येऊन द्यायची चांगली ह्या मिश्रणला. ह्याच्यामध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स टाकून घ्यायचा, ते म्हणजे आपली मेल वेलची. दोन वेलच्या टाकून घ्यायच्या ह्याच्यामध्ये. वेलचीमुळे खूप छान टेस्ट येते कॉफीला. ती टाकून चांगलं मिश्रण हलवून उकळी काढून घ्यायचं चांगलं. साधारण एक दोन उकळ्या काढून घ्यायच्या आहे मिश्रणला. हे एकदा मिश्रण तुम्ही करून ठेवलं ना तर मग सारखं करायची आवश्यकता नाही. एक महिनाभर हे मिश्रण व्यवस्थित फ्रीजला राहतं. जेव्हा कधी तुम्हाला कॉफी करायची असेल तर तुम्ही त्यातलं मिश्रण घेऊन तुम्ही कॉफी करू शकता. अशा पद्धतीने एक दोन वेळा उकळून घ्यायचं चांगलं हे मिश्रण, असं घट्ट होतं चांगलं.
कॉफी पावडरचं प्रमाण मी अर्धा कप घेतले, एक कप पाणी घेतलेलं आहे आणि एक कप साखर आणि वन थर्ड कप साखरेचं प्रमाण एक कप आणि वन थर्ड कप घेतलं आहे एवढं. अशा पद्धतीने गॅस बंद करून मिश्रण गाळून घ्यायचं व्यवस्थित आणि थंड करून घ्यायचं. महत्त्वाचं म्हणजे मिश्रण आपल्याला थंडच लागणार आहे क कोल्ड कॉफी करण्यासाठी. अशा पद्धतीने गाळून घ्यायचं आणि तुम्ही हे फ्रीजलासुद्धा एक महिनाभर स्टोअर करू शकता. एक पॅक बंद काचेच्या भरणी त्याला ठेवून द्यायचं. जेव्हा कधी ला लागणार असेल तेव्हा काढून घ्यायचं आणि परत झाकण व्यवस्थित पॅक करून फ्रीजमध्ये ठेवायचं. ओला चमचा टाकायचा नाही त्याच्यामध्ये. नेहमी मिश्रण घेताना कोरड्या चमच्यानेच घ्यायचं. अशा पद्धतीने हे मिश्रण आपलं थंड करून मी घेतले. आता पहिल्यांदा आपण होम स्टाईल कोल्ड कॉफी बघणार आहोत. त्याच्यासाठी आपण इथं एक प्लास्टिकची अशी भरणी घ्यायची, काचेची नाही घ्यायची, प्लास्टिकची घ्यायची. तुमच्याकडं जर शेकर असेल तर तुम्ही शेकर घेतलात तरी चालेल. मी इथं भरणी घेतलेली आहे प्लास्टिकची, त्याच्यामध्ये बर्फाचे तुकडे टाकून घेते. त्यानंतर साधारण मी इथं अडीच टेबलस्पून एवढं मी सिरप टाकून घेणार आहे कॉफीचा आपण बनवलेलं. अडीच टेबलस्पून एवढं सिरप टाकून घेते मी याच्यामध्ये. आता आपल्या ह्याच्यामध्ये सिरपमध्ये साखरे साखर आहे, त्यामुळे साखर आव टाकायची आवश्यकता नाही. पण तुम्हाला जर आवडत असेल जास्त गोड तर तुम्ही साखरसुद्धा टाकू शकता थोडीफार. इथं मी चिमूटभर मीठ टाकलेलं आहे, अगदी थोडंसं टाकलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचं पण प्रमाण कमी जास्त करू शकता. थोडंसं मी इथं अमूलचं क्रीम टाकून घेते. क्रीममुळं छान असे क्रीमी कॉफी होते, त्यामुळे साधारण एक टेबलस्पून एवढं मी क्रीम टाकून घेतलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये कॉफीची थोडी पावडर टाकायची, अगदी थोडी टाकून घ्यायची आणि झाकण व्यवस्थित पॅक लावून घ्यायचं.
फिट्ट करायचं चांगलं झाकण आणि अशा पद्धतीनं शेक करायची बरणी. साधारण एक दोन मिनटं असं शेक करायचं. तुम्ही शेकर वापरला तरी चालेल, शेकर असेल तुमच्याकडं, नसेल तर तुम्ही प्लॅस्टिकच्या बरणीतसुद्धा ही कॉफी करू शकता. त्यानंतर थोडंसं दूध टाकून घ्यायचं ह्याच्यामध्ये. अर्धा कप साधारण मी टाकून घेतलं आहे दूध. परत झाकण व्यवस्थित पॅक करायचं आणि पुन्हा शेक करायचं चांगलं. साधारण एक दोन तीन मिनटं व्यवस्थित शेक केला करायचं. अशा पद्धतीने आपली ही होम स्टाईल कोल्ड कॉफी तयार झाली आहे. ग्लासला थोडंसं डेकोरेशन करून घ्यायचं. चॉकलेटचं सिरप असेल तर चॉकलेटचे सिरप टाकून आतून ग्लास डेकोरेट करायचा आणि आपली कॉफी ही टाकून घ्यायची ग्लासमध्ये. वरून थोडीशी कॉफीची पावडर टाकायची. अशा पद्धतीने आपली ही होम स्टाईल कोल्ड कॉफी तयार झालेली आहे. आता आपण दुसरा प्रकार बघणार आहोत कॉफीचा, तो म्हणजे कॉफी फ्रिक शेक. ह्याच्यासाठी इथं मी मिक्सरच्या जारमध्ये ओरिओची बिस्किटं घेतले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणत्याही प्रकारची बिस्किटं घेऊ शकता. इथं मी ओरिओची घेतलेत, साधारण एक चार पाच घेतलेत. कमी जास्त प्रमाण तुम्ही करू शकता. आणि कॉफीचं इथं मी सिरप टाकते, साधारण चार टेबलस्पून इथं मी कॉफीचं सिरप टाकून घेतले त्याच्यामध्ये. ह्याच्यातच तुम्ही केकचे सुद्धा तुकडे टाकू शकता. चीज केक जर तुमच्याकडं असेल तर तोही टाकला तरी चालेल ह्या शेकमध्ये. थोडंसं इथं मी दोन टेबलस्पून चॉकलेटचं सिरप टाकून घेते. त्याच्यानंतर दूध टाकून घेते. व्हॅनिलाचं आईस्क्रीम टाकून घेते. आईस्क्रीम पण साधारण एक स्कूप टाकायचं आणि व्यवस्थित मिक्सरला बारीक करून घ्यायचं हे.
अशा पद्धतीनं आपला हा कॉफी फ्रिक शेकसुद्धा तयार झालेला आहे. त्याच्यासाठी सुद्धा आपण थोडंसं डेकोरेशन करायचं ग्लासला आणि ओतून घ्यायचा हा फ्रिक शेक. थोडंसं वरून व्हॅनिलाचं आईस्क्रीम टाकून घ्यायचं आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही वरून डेकोरेशन करू शकता. वरून तुम्ही चोको चिप्स टाकू शकता, कॅडबरीचे तुकडे तुम्ही ठेवू शकता वर, ओरिओचं बिस्किट ठेवू शकता. आपल्या आवडीनुसार आपण डेकोरेशन ह्याच्यावर करायचं. अशा पद्धतीनं आपले हे कॉफी फ्रिक शेक आणि होम स्टाईल कोल्ड कॉफी तयार झालेली आहे. तुम्हाला हे कॉफीची रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आपले नवीन जर कोणी असेल तर आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ही कोल्ड कॉफी एकदा नक्की करून बघा. तोपर्यंत धन्यवाद.